एकटेपणा चांगला की त्रासदायक? माणूस बहुतेक वेळा एकटा असतो. अगदी गर्दीमध्ये राहून सुद्धा एकटा असतो. त्याच्या त्याच्या विचारात असतो. बाह्य रूपाने माणूस कसाही दिसत असला तरी त्याच्या आत अनेक वादळं एकाच वेळी सुरू असतात. पण खऱ्या अर्थाने एकटेपणा तेव्हाच असतो जेव्हा तुम्ही स्वतःपासून दूर पळत असता. फक्त एकटं असल्याने तुम्ही एकटे ठरत नाही, पण जेव्हा तुम्ही लोकांमध्ये राहूनही तुमच्या विचारात गुंतून असता तेव्हा तुम्ही एकटे असता. तुम्ही स्वतःपासून पळत असता आणि जे लोक स्वतःपासून पळतात तेच गर्दीतही सर्वात जास्त एकटे असतात. या एकट्या राहणाऱ्या लोकांच्या बाबतीत खूप सारे मानसिक बदल होतात. आजूबाजूच्या लोकांच्या वागण्याचे आलेले अनुभव त्यांच्यात जास्त बदल करतात. हळूहळू असा व्यक्ती लोकांपासून लांब राहायला लागतो, एकटा राहायला लागतो. लोकांच्या असण्याने किंवा नसण्याने त्याला काहीही फरक पडत नाही. त्यावेळेस तो व्यक्ती विचार करतो की मी एकटा राहतो, पण किमान मला ही भीती नसते की कोण माझ्या पाठीत खंजीर खुपसेल. समाजाने आपल्याला शिकवलंय की एकटं राहणं हा कमकुवतपणा आहे, पण खरं तर एकटेपणा ही मोठी ताकद आहे. समाजापासून, लोकांपासून एकटा राहणारा व्यक्ती विचार करतो की मी एकटा आहे माझ्या इच्छेने. तुम्ही गर्दीत लपून एकटे आहात. मी एकटा आहे, पण किमान मला खोट्या नात्यांचं ओझं उचलावं लागत नाही. जे लोक जाणून बुजून एकटे राहतात त्यांनी बनावट मैत्रीचं, बनावट नात्यांचं सत्य पाहिलंय आणि म्हणूनच ते एकटे राहतात. आपल्याच विश्वात जगायला शिकतात, जिथं कोण काय म्हणेल, कोण काय बोलेल याची भीती नसते. सगळ्याच गोष्टींचं स्वातंत्र्य मिळतं. विचारांच्या स्वातंत्र्यापासून ते वागण्या बोलण्याच्या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य, ज्याच्यावर कुठलीच कुणाची बंधनं नसतात, कुणाची रोकटोक नसते, कोणी का केलं, कशासाठी केलं हे देखील विचारणारं नसतं. सगळ्या गोष्टींचे आपण मालक असतो. पण अशा एकटेपणाचे जसे फायदे आहेत तसे तोटे देखील आहेत. माणूस लोकांच्या वागण्याला कंटाळून एकटं राहणं पसंत करतो, पण या एकटेपणाची त्याला सवय होत जाते आणि हळूहळू त्याला आपल्या आजूबाजूला माणसांची गर्दी नकोशी होते. अगदी दोन चार माणसं असली तरीही अस्वस्थ व्हायला होतं किंवा ही दोन चार माणसं 5 ते 10 मिनिटाच्या वरती तो सहन करू शकत नाही. आजूबाजूची गर्दी, गोंगाट, आवाज हे सगळं अशा व्यक्तीला सहन होत नाही. एकटेपणामुळे शांतपणाचीही सवय होते आणि मग अचानक गर्दीत आल्यानंतर त्या गर्दीचा त्रास व्हायला लागतो. लोकांचं बोलणं असह्य होतं, गर्दीत जायला नको वाटतं. आपल्या एकांतात शांत आणि समाधानी वाटतं.
नंबर 2, आत्मकेंद्री व्हायला लागतात. एकटे राहणारे लोक आत्मकेंद्री होतात. समाजातील लोकांच्या वागण्यामुळे ते एकटे होतात आणि त्या एकटेपणामुळे आत्मकेंद्रीपणा येतो. अशा वेळेस अशा एकट्या राहणाऱ्या लोकांना समाजात जे काही घडत आहे त्याच्याशी काही घेणं देणं राहत नाही. ते आपल्या विश्वात मग्न असतात. खरं तर त्यांच्या आत्मकेंद्री होण्याला कुठेतरी आजूबाजूची लोकं जबाबदार असतात. अशी आत्मकेंद्री झालेली लोकं एका वेळानंतर फक्त स्वतःचा विचार करतात, बाकी कुणाशीही त्यांना काहीही घेणं देणं राहत नाही. नंबर 3, इतरांसोबत वेळ वाया घालवणं कमी होतं आणि स्वतःसाठी जास्त वेळ मिळतो. एकटेपणाने जगणाऱ्या लोकांना स्वतःसाठी जास्त वेळ मिळतो. इतर लोकांमध्ये त्यांचं मन रमत नसल्याने इतरांच्या गप्पा, गॉसिप यामध्ये त्यांचा वेळ वाया जात नाही. ते स्वतःला स्वतःच्या विकासासाठी जास्त वेळ देऊ शकतात. एकटं राहिल्यामुळे इतर लोकांमध्ये जो वेळ जाणार होता त्या वेळेचा उपयोग आता स्वतःसाठी करता येतो, स्वतःच्या विकासासाठी करता येतो. स्वतःला अजून परिपूर्ण बनवण्यासाठी आणि नवीन स्किल शिकण्यासाठी या वेळेचा उपयोग होतो. नंबर 4, न पटणाऱ्या गोष्टीवर तीव्रतेने प्रतिक्रिया देतात. एकटेपणाची सवय झाल्यामुळे इतर लोकांचं चुकीचं वागणं, बोलणं ऐकवलं जात नाही. कुणी चुकीचं करत असेल किंवा चुकीचं बोलत असेल तर अशा वेळेस अशा एकट्या राहणाऱ्या एकलकोंड्या व्यक्ती तीव्रतेने आणि रागात रिॲक्ट करतात. त्यांची प्रतिक्रिया एवढी तीव्र असते की समोरचा व्यक्ती स्तब्ध होतो किंवा शांत होतो. समोरच्या व्यक्तीला कळत नाही की हा व्यक्ती इतक्या तीव्रतेने का व्यक्त होत आहे. पण अशा व्यक्तीला समोरच्याचं खोटं वागणं, खोटं बोलणं सहन होत नाही आणि तो तीव्रतेने प्रतिक्रिया देतो. नंबर 5, मानसिकदृष्ट्या मजबूत होणार किंवा कमजोर तरी होणार. एकटे राहणारे व्यक्ती मानसिकदृष्ट्या एकतर मजबूत होतात किंवा कमजोर होतात. एखाद्या व्यक्तीला एकटं राहण्याने स्वतंत्र वाटतं. असा व्यक्ती कुणावरही अवलंबून राहत नाही. अगदी मानसिकदृष्ट्या त्या व्यक्तीला कुणाचीही गरज नसते. कोणी आयुष्यात असो किंवा नसो, कोण काय बोलला, कोण आपल्याला विचारतो की नाही या गोष्टीने अशा व्यक्तीला काहीही फरक पडत नाही. असा व्यक्ती मनाने आणखी कणखर होतो. पण या उलट एकट्या राहणाऱ्या काही व्यक्तींमध्ये मानसिकदृष्ट्या कमजोरी येते. त्यांचं मानसिक खच्चीकरण होतं, कारण समाजातील लोकांच्या वागण्यामुळे ते एकटे जरी झाले तरी त्या एकटेपणाची त्यांना सवय होत नाही. त्यांना नेहमीच कुणाच्या तरी आधाराची गरज असते, पण बाहेर तसा आधार मिळत नाही आणि एकटं राहून आलेलं नैराश्य त्यांना सहन होत नाही आणि मानसिकदृष्ट्या कमजोर होणाऱ्या अशा व्यक्ती नैराश्येत जाऊन स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करतात.
म्हणून एकटेपणा प्रत्येकालाच मजबूत बनवतो असं नाही. एकटेपणामुळे काही जण कमजोर होतात, आयुष्यात स्वतःला हरवून बसतात. नंबर 6, कुठल्याही परिस्थितीत जगायला शिकतात. एकटेपणामुळे मजबूत झालेला व्यक्ती, मानसिकदृष्ट्या खंबीर झालेला व्यक्ती जगाच्या पाठीवर कुठल्याही परिस्थितीत जगायला शिकतो. कारण असा व्यक्ती कुठल्याही गोष्टीसाठी कुणावरही अवलंबून नसतो, मानसिकदृष्ट्या देखील नाही. त्यामुळे त्याला कुणाच्या मानसिक आधाराची गरज लागत नाही. तो स्वतःसाठी स्वतःच उभा असतो. कोणत्याही परिस्थितीत आपल्यासाठी कोणीही नाही तर आपणच स्वतः आहोत हे तो स्वतःच्या मनाशी पक्कं करतो आणि प्रत्येक परिस्थितीसाठी स्वतःला तयार ठेवतो. नंबर 7, एकटेपणा सगळ्यांना झेपत नाही. एकटं राहणारी किंवा एकटेपणात आनंद शोधणारी लोकं फार कमी असतात. प्रत्येक व्यक्तीला कुणाच्या ना कुणाच्या आधाराची गरज असते. प्रत्येक व्यक्ती कायम आधार शोधत असतो. ज्यांना कायम आधाराची गरज असते असे लोक कधीही एकटे राहू शकत नाहीत. एकटेपणा त्यांना झेपत नाही. एकटेपणाने असे लोक मानसिक आजाराने ग्रस्त होतात, नैराश्येत जातात. कायम लोकांमध्ये राहणारी, आपल्या स्वतःच्या आनंदासाठी इतरांवर अवलंबून असणारी लोकं कधीही हा एकटेपणा सहन करू शकत नाहीत. नंबर 8, समतोल राखणं गरजेचं आहे. आयुष्य जगत असताना अगदीच एकटेपणा किंवा एकट्याने राहणं हे देखील तितकंसं योग्य नाही आणि कायम लोकांच्या गराड्यात राहणं, गर्दीत राहणं हे देखील योग्य नाही. एकटेपणाने माणूस नैराश्येत जातो आणि गर्दीत राहणारा माणूस, लोकांच्या घोळक्यात राहणारा माणूस प्रत्येकाच्या वागण्याचा विचार करून त्रस्त असतो आणि मानसिकरित्या कायम इतरांवर अवलंबून देखील असतो. आणि अशा वेळेस कोणी सोडून गेला तर अशा व्यक्तीला ते सहन होत नाही. म्हणून आयुष्य जगत असताना अगदीच टोकाचा एकटेपणा देखील नको आणि आजूबाजूला रिकामटेकड्या नको असलेल्या लोकांची गर्दी देखील नको. आयुष्यात मोजकीच आपल्याला जपणारी माणसं कायम हवीत, जे आपल्याला कधीही एकटं पडू देणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.